काही लग्न झालेल्या जोडप्यांना मूल होत नाही, हा खूप मोठा प्रॉब्लेम आजकालचा झालेला आहे. तर यासाठी एक लाल किताबमधला असा प्रभावी उपाय तुम्हाला देत आहे की फक्त तुम्हाला काय करायचे आहे की नॉर्थ ईस्ट कॉर्नरमध्ये म्हणजे ईशान्य दिशेला पूर्वेच्या बाजूला एक लिंबाचे चित्र, लिंबाचे फळ, ते प्रॉपर आपण लेमन जे लिंबू जे वापरतो त्या लिंबूचे फळाचे चित्र किंवा तिथे एक लिंबू ठेवायचा आहे किंवा चित्र लावायचे आहे लिंबाचे. त्याचप्रमाणे जर लिंबू ठेवता येत नसेल तर तुम्ही लिंबाचा रस तुम्ही एका वाटीमध्ये काढून तो 43 दिवस तिथे ठेवायचा आहे. तो जर आटला तर परत त्याच्यामध्ये लिंबू पिळून तिथेच ठेवा. 43 दिवसामध्ये तुमचा जर काही मेडिकल प्रॉब्लेम असेल तर तोही सॉल्व्ह होईल. जर काही कमी असेल, नात्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो पण जाईल आणि तुम्हाला कन्सिविंगसाठी म्हणजे मूल होण्यासाठी तशी शारीरिक म्हणा किंवा मानसिक म्हणा तशी तयारी तुमची होईल आणि तुम्हाला लवकर कन्सिव्ह होईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. हा उपाय ज्यांनी ज्यांनी केला आहे त्यांना खूप चमत्कारिक रित्या फायदा झालेला आहे, तर तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.